बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
प्रेमातील संगीतमय अष्टपदी 30 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार. अष्टपदी हा मराठी चित्रपट 30 मे रोजी महाराष्ट्रातील चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे. प्रदर्शित झालेला अष्टपदीचा टीझर ट्रेलर आणि गीतसंगीताने या चित्रपटाबाबतची उत्कंठा शिगेला पोहोचवण्याचे काम केले. प्रेमाच्या गुलाबी नात्याचे आजवर कधीही न उलगडलेले पैलू अष्टपदीच्या निमित्ताने रसिकांसमोर सादर होणार आहेत. सोशल मीडियावरही या चित्रपटाला उदंड प्रतिसाद मिळत आहे. अष्टपदीच्या रूपात रसिकांना एक संगीतप्रधान कौटुंबिक कलाकृती पाहायला मिळणार आहे. महाश्री प्रोडक्शन आणि युवराज सिने क्रिएशनच्या बॅनरखाली निर्माते उत्कर्ष जैन आणि महेंद्र पाटील यांनी अष्टपदी चित्रपटाची निर्मिती केली आहे. निर्माते उत्कर्ष जैन यांनीच अष्टपदीचे दिग्दर्शनही केले आहे. कथा, पटकथा व संवाद लेखन क्रिएटिव्ह दिग्दर्शक महेंद्र पाटील यांनी केलं आहे. आशयघन कथेवर लिहिण्यात आलेली नाट्यमय वळणांची पटकथा या चित्रपटाचे मोठे बलस्थान आहे. आजच्या तरुणाईपासून आबालवृद्धांना आवडतील असे अर्थपूर्ण संवाद आणि प्रसंगानुरूप घटनाक्रम अष्टपदीचं वैशिष्ट्य आहे. कथानकातील प्रत्येक व्यक्तिरेखेसाठी कलाकारांची केलेली अचूक निवड, दिग्दर्शकाने दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत कलाकारांनी घेतलेली मेहनत, दिग्दर्शकांचे प्रयोगशील सादरीकरण, सुमधुर गीतसंगीत आणि दर्जेदार निर्मितीमूल्ये अशा एक ना अनेक कारणांमुळे हा चित्रपट रसिकांच्या आकर्षणाचे केंद्र बनला आहे. खऱ्या प्रेमाची आजवर कधीही न समोर आलेली व्याख्या या चित्रपटाच्या निमित्ताने रसिकांसमोर येणार आहे. प्रेम म्हणजे केवळ दोन जीवांचा विचार नव्हे, तर त्याही पलीकडे प्रेम आणि नातेसंबंधांचे आकाश खूप मोठे आहे. त्याच अवकाशाचा वेध या चित्रपटाच्या माध्यमातून दिग्दर्शक उत्कर्ष जैन यांनी घेतला आहे. आजच्या समाजातील घटकांचे प्रतिबिंब मोठ्या पडद्यावर दाखवण्याचे काम अष्टपदी करणार असल्याचे दिग्दर्शक उत्कर्ष जैन यांचे म्हणणे आहे. हा चित्रपट यशस्वी करण्यासाठी आणि कागदावर उतरवलेले पडद्यावर सादर करण्यासाठी अष्टपदीच्या टीममधील सर्वच लहान मोठ्या घटकांनी खूप मेहनत घेतली असल्याचे त्यांनी म्हटले. अष्टपदी या चित्रपटाला जर आर्थिक यश लाभलं तर त्यातील काही भाग राष्ट्रीय संरक्षण निधीला देणार असल्याचं उत्कर्ष जैन यांनी सांगितलं.
आजच्या काळातील नातेसंबंधावर भाष्य करणारा हा चित्रपट म्हणजे सर्वतोपरी मनोरंजनाचं परिपूर्ण पॅकेज असल्याचं अष्टपदी पाहताना रसिकांना जाणवेल. या चित्रपटात संतोष जुवेकर, मयुरी कापडणे, अभिनव पाटेकर, मिलिंद फाटक, मोना कामत, स्वप्नील राजशेखर, माधव अभ्यंकर, विशाल अर्जुन, विनिता काळे, चंदा सारसेकर, कल्पना राणे, विशाल अर्जुन, उत्कर्ष जैन, महेंद्र पाटील, नयना बिडवे हे कलाकार विविध व्यक्तिरेखांमध्ये झळकणार आहेत. गणेश चेऊलकर आणि प्रशांत जामदार यांनी लिहिलेल्या अर्थपूर्ण गीतरचनांना संगीतकार मिलिंद मोरे यांनी सुमधुर स्वरसाज चढवला आहे. मिलिंद मोरे यांनीच या चित्रपटाला पार्श्वसंगीतही दिलं असून कला दिग्दर्शन निलेश रसाळ यांनी केलं आहे. रंगभूषा अतुल शिधये यांनी तर वेशभूषा अंजली खोबरेकर व स्वप्ना राऊत यांनी केली आहे. DOP Dhanraj वाघ यांनी सिनेमॅटोग्राफी केली असून नृत्य दिग्दर्शन दिग्विजय जोशी यांनी केलं आहे. अजय खाडे अष्टपदीचे कार्यकारी निर्माते आहेत, तर राहुल पाटील आणि नंदू आचरेकर सहदिग्दर्शक आहेत. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
ये फिल्म एक म्यूजिकल फिल्म है, क्लासिक म्यूजिकल फिल्म है और इसमें संतोष जुवेकर जी, मयूरी कापड़े, कल्पना जी हैं इसके अंदर और एक अभिनव पाटेकर जी मेन कैरेक्टर है इसके अंदर। और ये 30 मई को रिलीज़ हो रही है पूरे महाराष्ट्र में।
अष्टपदी हा एक कौटुंबिक तसेच एक शास्त्रीय संगीतावर आधारित एक अनोखी प्रेम कहाणी किंवा एक अनोखा लव्ह ट्रायंगल आपण म्हणता येईल, तो दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला. याच्यात 4 गाणी आहेत. त्यात प्रमुख भूमिकेत संतोष जुवेकर, मयुरी कापडणे, अभिनव पाटेकर, मोना कामत, प्रभू गावकर, स्वप्नील राजशेखर, विनीता काळे, माधव अभ्यंकर आणि मिलिंद फाटक हे प्रमुख भूमिकेत आहेत. याचं संगीत मिलिंद मोरे यांनी केलं आहे आणि पार्श्वगायक स्वप्नील बांदोडकर, सायली कांबळे, अभिजित कोसंबी आणि मृण्मयी पाठक आहेत. आणि हा सिनेमा 30 तारखेला रिलीज होतोय. 30 मे 2025ला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. तर सर्वांनी नक्कीच याला चांगला प्रतिसाद द्यावा.
मी या चित्रपटात अष्टपदीमध्ये भैरवी हे कॅरेक्टर प्ले करते. क्लासिकल सिंगर मुळात ही भैरवी आहे आणि ती म्युझिक अकॅडमी एस्टॅब्लिश करून तिला चांगले विद्यार्थी तयार करायचे आहेत आणि तिचा लाडका विद्यार्थी म्हणजे अनिकेत, जो या फिल्मचा हिरो आहे, अभिनवने प्ले केलाय. आणि तिच्या पास्टमध्ये अशा काही गोष्टी घडल्या आहेत ज्याच्यामुळे ती एक वचन घेते तिच्या स्टुडंट्सकडून की एकमेकांच्या प्रेमात पडायचं नाही, या क्लासमध्ये कलेवर फोकस करायचं. ते काय आहे आणि त्याच्यामुळे ती आठवं वचन पुढे अष्टपदी हे भैरवीमुळे होतं. ते काय आहे आणि कसं आहे यासाठी नक्की पहा अष्टपदी. 30 मे रोजी रिलीज होतं. Thank you. मुळात मी गायिका आहे. आम्ही स्टेज शोज मी करतच असते. तर स्टेज शो करताना आम्ही नॉर्मली माझं असं असतं की गाताना जे काही गाणं आहे, सॅड सॉन्ग आहे का सेन्शुअस नंबर आहे किंवा रोमॅन्टिक सॉन्ग आहे, मी जे काही गाणं आहे ते ते गाताना फील करते आणि इमॅजिन करते की मी आता हेलनचं गाणं म्हणते तर हेलन नाचताना कसं विचार करत असेल. तर तो भाग मला जरासा थोडाफार ॲक्टिंगमध्ये इमॅजिनेशनचा हेल्प झाला, पण खूप सारे
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.